नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या सुरू असलेल्या तीन महत्त्वाच्या जाहिराती या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी पहिली जाहिराती आहे GMC Solapur भरती 2025, म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर भरती 2025. जागा आहेत 153. त्यानंतर पदाचे या ठिकाणी मी सांगितल्याप्रमाणे पदक्रमांक म्हणजे जे संवर्ग आहे तो ड संवर्ग याच्यामध्ये मोडतो. तर या ठिकाणी पदक्रमांक 1 आहे कक्षसेवक, याच्या 123 जागा. त्याचप्रमाणे बाह्यरुग्ण विभाग सेवक याच्या 9 जागा, शिपायाच्या 3 जागा, अशा एकूण मित्रांनो या ठिकाणी 13 पदे दिलेले असून पोस्ट मॉर्टेम रूम परिचर याच्या 2 जागा, अशा एकूण 153 जागेसाठी GMC सोलापूरमध्ये भरती निघालेली आहे. GMC Solapur म्हणजे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज. सदर हे गव्हर्नमेंटचे डिपार्टमेंट असून जर का तुम्ही गव्हर्नमेंट जॉबमध्ये इंटरेस्ट असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता, कारण की याला फक्त 10वी पास असणे आवश्यक आहे. जर का तुम्ही 10वी पास असाल आणि तुमचे वय 18 वर्षे पूर्ण असेल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता, कारण की या ठिकाणी एज लिमिट आहे 18 ते 38 वर्ष. त्याचप्रमाणे राखीव वर्गासाठी 5 वर्ष सूट आहे आणि याचे नोकरीचे ठिकाण आहे सोलापूर. त्यानंतर याला फी स्ट्रक्चर आहे 1000 रुपये खुल्या वर्गासाठी आणि मागासवर्गीयांसाठी 900 रुपये. सदर फॉर्म हा ऑनलाईन असून ऑनलाईन फॉर्म कसा भरावा हा आपल्या टेलिग्राम चॅनलवर किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तिथून जाऊन तुम्ही टेलिग्रामची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतील. आणि याची अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 12 नोव्हेंबर 2025. लवकरात लवकर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. त्यानंतर अजून एक दुसरी महत्त्वाची ॲड आहे महाराष्ट्र पोलीस भरती 2025. जर का तुम्ही पोलीस भरतीमध्ये इंटरेस्ट असाल तर फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. फॉर्म कसा भरावा याची या व्हिडिओची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथून जाऊन तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे पाहू शकता. याच्या एकूण जागा दिलेल्या आहेत 15,300 प्लस मोठ्या प्रमाणात जागा दिलेल्या असून तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. या ठिकाणी अलग अलग पद दिलेले आहेत. फॉर एक्झाम्पल पोलीस कॉन्स्टेबलच्या जागा आहेत 12,624. त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरच्या जागा आहेत 515. SRPFच्या जागा आहेत 1566. त्यानंतर पोलीस बँड्समनच्या जागा आहेत 113. त्यानंतर कारागृहाच्या जागा आहेत, त्याला आपण परिसन कॉन्स्टेबल म्हणतो, 554. अशा मित्रांनो एकूण 15,300 प्लस मोठ्या प्रमाणात पोलीस भरती निघालेली असून तुम्ही जर का अजूनपर्यंत अप्लाय केलं नसेल तर लवकरात लवकर तुम्हाला अप्लाय करायचं आहे, कारण की शेवटच्या दिवसापर्यंत साईट बिझी राहते, बिझी होते. तुम्हाला मग फॉर्म भरण्यासाठी तासन तास बसावा लागतो, म्हणून तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. या ठिकाणी जागेवाईज दिलेल्या आहेत. मुंबईमध्ये जागा आहेत 2643 जागा. तुम्हाला जर का कास्टवाईज जागा पाहायच्या असेल त्याचा व्हिडिओसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथून जाऊन तुम्ही कास्टवाईज जागा पाहू शकता, कारण की कास्टवाईज जागा पाहिल्यावरच तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी सर्व जिल्ह्यामध्ये अलग अलग जागा निघालेल्या आहेत. SRPFच्या जागा आहेत. SRPFच्या पुणे SRPF 1, Pune SRPF 2 अशा एकूण SRPFच्या जागा दिलेल्या आहेत. 15,000 प्लस 300 मोठ्या प्रमाणात जागा दिलेल्या आहेत. त्यानंतर याला क्वालिफिकेशनमध्ये मागितलेलं आहे. पोलीस शिपाई, पोलीस शिपाई वाहन चालक आणि पोलीस शिपाई SRPF आणि पोलीस शिपाई कारागृह याला 12वी पास असणे आवश्यक आहे. त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबलला इयत्ता 10वी पास असणे आवश्यक आहे. त्यानंतर याचा फिजिकली क्रायटेरिया तुम्ही पाहू शकता, याचा स्क्रीनशॉट वगैरे काढून घ्यायचा आहे जर का तुम्हाला माहीत नसेल तर. त्यानंतर या ठिकाणी वजन वगैरे, धावणी वगैरे पाहू शकता तुम्ही. पुरुषांना 1600 मीटर दिलेले आहे, महिलांना 800 मीटर 20 गुण दिलेले आहेत. याचा तुम्ही स्क्रीनशॉट वगैरे काढून घ्यायचा आहे जर का तुम्हाला माहीत नसेल तर. त्यानंतर वयाची अट आहे 19 ते 18 28 वर्ष, 18 ते 28 वर्ष आणि 18 ते 25 वर्ष. अलग अलग पदासाठी अलग अलग एज क्रायटेरिया आहे आणि 5 वर्ष मागासवर्गीयांसाठी सूट आहे. अशा प्रकारे ही महत्त्वाची जाहिरात दिलेली असून याला फी स्ट्रक्चर आहे. खुल्या वर्गासाठी 450, मागासवर्गीयांसाठी 350. सदर फॉर्म हा ऑनलाईन आहे. ऑनलाईन फॉर्म कसे भरावे याचा व्हिडिओ मी पहिलेच बनवून ठेवलेला आहे. त्यानंतर याची लास्ट तारीख आहे 30 नोव्हेंबर 2025. 30 नोव्हेंबर तारीख जरी लांबीवर असली तरी तुम्ही या ठिकाणी लवकरात लवकर तुम्हाला अप्लाय करायचं आहे. जर का तुम्ही अजूनपर्यंत अप्लाय केला नसेल तुम्ही या ठिकाणी अप्लाय करून घ्यायचं आहे, कारण की शेवटची तारीख येईपर्यंत साईट बिझी होते. त्यानंतर समोरचे अजून एक महत्त्वाचे हे याड आहे की भारतीय रेल्वे म्हणजे NTPC भरती 2025. भारतीय रेल्वेमध्ये 10वीच्या बेसवर त्याचप्रमाणे 12वीच्या बेसवर दोन या ठिकाणी याड प्रसिद्ध झालेले आहेत. एक आहे जाहिरात क्रमांक पाहत आहे तुम्ही 06/2025 आणि 07/2025. याच्या एकूण जागा आहेत 8868. मोठ्या प्रमाणात NTPCमध्ये भरती निघालेली आहे. या ठिकाणी फॉर एक्झाम्पल पाहताय तुम्ही ग्रॅज्युएशन पोस्ट म्हणजे ग्रॅज्युएशनच्या बेसवर तुम्ही कुठला फॉर्म भरू शकता. या ठिकाणी जो जाहिरात क्रमांक दिला आहे 06 हा तुम्ही ग्रॅज्युएशनच्या बेसवर भरू शकता. यामध्ये पहिलं पद आहे Chief Commercial cum Ticket Supervisor, याच्या 161, स्टेशन मास्टरच्या 615, अशा एकूण पदं दिले आहेत. पाच पदेच्या जागा दिलेल्या असून 5810 मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भरती निघालेली आहे. तुम्ही जेव्हा ऑनलाईन फॉर्म भरताना तुम्हाला हे सर्वच प्रेफरन्स तुम्ही देऊ शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. म्हणजे तुम्हाला जर का फॉर्म भरताना असं काही शंका असेल तर मी हा फक्त एकच फॉर्म भरतो, फॉर एक्झाम्पल लिपिकचा, तर असं काही नसून तुम्ही सर्वच फॉर्मसाठी या ठिकाणी अप्लाय किंवा इलिजिबल आहात. त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे दुसरं आहे की अंडर ग्रॅज्युएट पोस्ट. आता या ठिकाणी अंडर ग्रॅज्युएट म्हणजे 12वी तुम्ही पास झाले असाल तर या ठिकाणी या जाहिरातीसाठी तुम्ही अप्लाय करू शकता अंडर ग्रॅज्युएटमध्ये, कारण की दोन जाहिराती निघालेल्या असून एक ग्रॅज्युएशनच्या बेसवर आणि एक 10वी 12वीच्या बेसवर. या ठिकाणी 10वी 12वीच्या बेसवर म्हणजे पहिलं पद आहे कमर्शियल कम तिकीट क्लर्क लिपिक, याच्या 2424 जागा आहेत. त्यानंतर अकाउंटंट क्लर्क कम टायपिस्ट याच्या 924. अशा मित्रांनो, या ठिकाणी ट्रेड क्लर्क लिपिकच्या 77 म्हणजे 3058 जागा 12वीच्या बेसवर मोठ्या प्रमाणात निघालेल्या आहेत. अशा एकूण ग्रँड टोटल आहेत 8868. मोठ्या प्रमाणात रेल्वेमध्ये जागा निघालेल्या असून तुम्ही 12वी पास असाल तर या ठिकाणी अप्लाय करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्याचप्रमाणे रेल्वेची फी सदर ही 250 कास्टमध्ये असून या ठिकाणी पाहताय की क्वालिफिकेशन वगैरे दिलेलं आहे प्रत्येक पदासाठी. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर वयाची अट दिलेली आहे 18 ते 33 वर्ष, 5 वर्ष सूट आहे SC STला, OBCला 3 वर्ष सूट आहे. त्यानंतर पदक्रमांक 6 ते 9ला 30 वर्षापर्यंत आहे, 5 वर्ष सूट SC STला, OBCला 3 वर्ष. त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी जे फी स्ट्रक्चर आहे, फी स्ट्रक्चर आहे जनरल आणि OBC आणि EWSचा 500 रुपये, SC ST, ex-man, transgender, EBC आणि महिलांना 250. या ठिकाणी महिला एनी कास्ट, कुठल्याही कास्टचे असो, 250 रुपये फी आहे. या ठिकाणी तुम्हाला फीज रिफंडेबल आहे. जर का तुम्ही पेपर दिला तर तुम्हाला काही दिवसामध्ये तुमची फी या ठिकाणी अकाउंट वाईज तुम्हाला वापस मिळणार आहे. OBCला 500पैकी तुम्हाला अर्धे फी वापस मिळतील, म्हणजे 500 250 रुपये तुम्हाला वापस मिळणार आहेत, 250 रुपये ते खातील आणि SC ST महिलांना पुरेच्या पुरे 250 रुपये वापस मिळणार आहे. सदर फॉर्म हा ऑनलाईन असून ऑनलाईन फॉर्म कसा भरावा हा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. चॅनलवर नवीन आले असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहण्याचा लाभ घ्या.
आणि याची ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे, ग्रॅज्युएशनच्या बेसवरची आहे, 20 नोव्हेंबर 2025 रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. आणि अंडर ग्रॅज्युएट आहे 27 नोव्हेंबर 2025 रात्री 12 वाजेपर्यंत. लवकरात लवकर तुम्हाला जर का तुम्ही या पोस्टमध्ये इंटरेस्टेड असाल तर या ठिकाणी अप्लाय करू शकता. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी सोबतच ऑनलाईन फॉर्म कसे भरावे आणि ऑफलाईन फॉर्म कसे भरावे इत्यादी गोष्टीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.